प्रतिष्ठानी राहिलेल्या दारो आणि ड्रग आक्षेप घेतलेला आहे काय भावना व्यक्त करा भावना ताईंच्या नेतृत्वाखाली या सगळ्या आमच्या महिला भगिनी इथे कार्यरत आहेत आणि महिलांनी एकच मागणी केली की महाराष्ट्र सरकार वर्तमानपत्रात बातमी अशी आली होती त्या महिला सांगत होत्या की वर्तमानपत्रात बातमी आली आहे की नवीन दारूची दुकानं महाराष्ट्र सरकार देणार आहेत तर सगळ्या महिलांनी अशी मागणी केली की नवीन दारूची दुकानं ही करू नका आणि ड्रग्जच्या बाबतीत महाराष्ट्र सरकारनी ह्याच्यात काहीतरी लक्ष घातलं पाहिजे नाही तर पुढची नवीन पिढी ही प्रचंड अडचणीत येईल असं एक आई म्हणून इथल्या सगळ्या महिला भगिनींनी याचा प्रचंड विरोध केलेला आहे महाराष्ट्राच्या अधिवेशनामध्ये जनसुरक्षा विरोध झालाय मला वाटतं त्याच्यावर म्हणजे मी जे तुमच्याच चॅनलवर पाहिलं त्याच्यात विरोध झाला होता त्या कायद्याला मी अशा कुठल्याही ज्याच्यात कुणालाही मोकळा श्वास घेता येणार नाही आणि एका सशक्त लोकशाहीच्या विरोधात जो जो कायदा असेल त्याच्या विरोधात मी आहे मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलंय की त्रिपुषा भाषा तीनही भाषा महाराष्ट्रामध्ये बोलल्या पाहिजेत आणि इंग्रजीला पाठिंबा हिंदीचा अपमान केला, केला ते ले ले तर ते आम्ही सहन करणार नाही मला नाही माहिती मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट एकतर आणि पाचवीनंतर सगळेच हिंदी शिकतात तीन भाषा पाचवी नंतर आहेत ना ऑलरेडी सगळ्याच राज्यांमध्ये तसं आपल्याच राज्यात आहे ट्रॅपचा मुद्दाय महाराष्ट्रामध्ये सरकारकडनं कोणतीही भूमिका मांडली नाही मला असं वाटतं हानी ट्रॅपचा मला माहिती नाही काय विषय पण महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी यांनी याच्यावर स्टेटमेंट केलं पाहिजे वारंवार हा विषय येतोय जे काय खरं असेल ते महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री हे होम मिनिस्टर देखील आहे त्यांनाच विचारणं सहयुक्ती करायचं पाटलांनी जो राजीनामा दिला त्यानंतर भूमिका त्यांची कशी असणार कुठल्याही पक्षामध्ये दर तीन ते पाच वर्षांनी नवीन अध्यक्ष होतो भारतीय जनता पक्षामध्ये बदल झाला त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला काँग्रेसमध्ये झाला ही प्रक्रिया असते आणि या तिन्ही पक्षांनी प्रक्रियेमध्ये हा बदल होतच ना आता तुमचं पण जेव्हा प्रमोशन होईल तेव्हा दुसरा रिपोर्टर येईलच ना पंधराशे रुपये महिलांना मानधन दिलं जातं आमच्या महिलांची मागणी आली की रोजगार द्या आणि त्या माध्यमातून कुटुंब सक्षम होईल काय काय भावना भूमिका महिलांचं एवढंच म्हणणं आहे की एक तर सरकारने एकवीसशे रुपये करतील सांगावं ते एकवीसशे रुपये करावे आणि ड्रग्ज आणि दारू ह्याच्या बाबतीत जो विचार तुम्ही स्वतः ऐकला की महिलांचं म्हणणं की नवीन दारूची दुकानं नको असं महिला म्हणतायत आणि ड्रग्ज बाबतीत ही प्रचंड ड्रग्ज हे राज्यात दिसत आहेत मुलं त्याच्या आहारी जात आहेत एक पिढी वाया जाईल त्याला वाचवण्यासाठी सरकारने त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे अशी महिलांची अपेक्षा चला का जो महाराष्ट्र के सागे पे आ रहा है मेरे ख्याल से महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है जो होम मिनिस्टर है इस राज्य के वही टिप्पणी कर पाएंगे कि एक्चुअली क्या है बहुत चर्चा टीवी पे भी हो रही है असेंबली में चर्चा भी हो रही है नाना पटोली जी ने कल असेंबली में ये मुद्दा भी उठाया तो मेरे ख्याल से महाराष्ट्र के माननीय मुख्यमंत्री जी जो होम मिनिस्टर है वही कह सकते हैं कि सच क्या है मुख्यमंत्री इन्होंने उन्होंने कहा है कि हिंदी भाषा का जो अपमान करेगा उनको महाराष्ट्र बहुत संस्कारी राज्य है और ये भारत की संस्कृति है हम किसी का कभी भी अपमान कल नहीं करा आज नहीं और कल भी नहीं करेंगे ये बहुत संस्कारी महाराष्ट्र है और यहाँ के लोग भी बड़े संस्कारी हैं और हम हर भाषा का हमेशा हर राज्य का हर प्रांत का हर व्यक्ति का हमेशा महाराष्ट्र ने सम्मान ही किया है ये दुख की घटना है कि महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है उनको अगर ऐसा लगता होगा तो ये बहुत दुख की बात है क्योंकि वो महाराष्ट्र के नेता है अरे अगर महाराष्ट्र के नेता महाराष्ट्र के खिलाफ बोलने लगे बोल किती दुःखी बाब आहे का माझ्या राजेश ताईंना खूप खूप शुभेच्छा अतिशय उत्तम काम आणि कार्यक्रम त्यांनी आज घेतला भावना ताई ताई या भागामध्ये अतिशय उत्तम काम करतात आमच्या त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहे